नमस्कार, Manisha Patil रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मिश्र डाळींचे आप्पे कशा पद्धतीने बनवायचे ते बघणार आहोत. तर मग इथे आप्प्यांसाठी लागणारं साहित्य घेतलेले आहे. इथे मी घेतले 2 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ. आता आपण तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यात घालूया भरपूर पाणी. तांदूळ आता बाजूला ठेवूया. आता डाळी एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी ह्या वाटीच्या प्रमाणाने तांदूळ आणि डाळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त प्रमाण घ्यायचं असेल तर ते कमी जास्त करू शकता. आता आपण डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. डाळी वेगळ्याच भिजत घालायच्या आहेत, कारण डाळी आपल्याला बारीक वाटून घ्यायच्या आहेत. इथे मी डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता यात घालूया भरपूर पाणी. आपल्याला आता ह्या डाळी आणि तांदूळ 5 ते 6 तासांपर्यंत झाकण ठेवून भिजत घालायचे आहे.
इथे आपले डाळी आणि तांदूळ दळून झालेले आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. डाळी आणि तांदूळ पूर्णपणे एकजीव झाले पाहिजे. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले डाळी आणि तांदूळ छान मिक्स झालेले आहेत. इथे आपले डाळी आणि तांदूळ छान मिक्स झालेले आहेत. आता आपण हे फर्मेंट होण्यासाठी झाकण ठेवून असंच ठेवणार आहेत. आता आपण सकाळी आप्पे बनवणार आहोत. तुम्हाला जर आता लगेच आप्पे बनवायचे असतील तर तुम्ही इनो वापरून लगेच करू शकता, पण आपण सकाळी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं आपलं बॅटर खूप सुंदर फुलून आलेलं आहे. आपण हे बॅटर रात्रभर असंच झाकून ठेवलेलं होतं. आता सकाळ झालेली आहे. आपण आप्पे बनवण्यासाठी आपल्याला हे बॅटर तयार झालेलं आहे. ह्या बॅटरसाठी आपण सायंकाळी डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेतलेले होते. आपल्याला डाळी बारीक दळायच्या आहेत आणि तांदूळ थोडे रवाळ वाटायचे आहेत. ते वाटून आपण रात्रभर हे पीठ असंच ठेवलेलं आहे. तर मग आता आपण आप्पे बनवून घेऊया. आप्प्यांसाठी लागणारी चटणी आता आधी आपण बनवून घेऊ. इथे मी आप्प्यांसोबत लागणारी चटणी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तर इथं भाजलेले शेंगदाणे घेतले, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, थोडं जिरं घेतलं आहे, हिंग, चवीपुरतं मीठ, 9 ते 10 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतले. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. आधी घालूया शेंगदाणे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, चवीपुरतं मीठ, हिरव्या मिरच्या घातल्या. आता थोडंसं पाणी घालून ही मिक्सरमधून वाटून घेऊया. इथे आपली चटणी बारीक वाटून तयार झालेली आहे. आता आपण चटणीसाठी फोडणी देऊन घेऊया.
तेल गरम झाले की घालूया जिरे. जिरे छान तडतडले पाहिजे. गॅस बंद करायचा आहे. पाव चमचा हिंग, कढीपत्ता, ही गरम फोडणी आता चटणीवर घालूया. इथे आपली आप्प्यांसोबत लागणारी शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. फोडणी दिल्यावर ती मिक्स करून घ्यायची आहे. चटणी आता बाजूला ठेवूया. आता आपण आप्पे बनवण्यासाठी पीठ घेऊया. यात थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून हे छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर खूप छान फुललेलं आहे. ते एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्या पिठात हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घालू शकता. तुम्हाला जर सकाळी डाळ तांदूळ भिजत घालून सायंकाळी लगेच आप्पे बनवायचे असतील तर तुम्ही इनोचा वापर करून लगेच आप्पे बनवू शकता. इथे मी रात्रभर हे बॅटर ठेवून आणि आता सकाळी आप्पे बनवते. आपण इथं इनो वापर केलेला नाही. आप्पे पात्र गरम झालं की थोडं थोडं तेल घालूया. इथे मी सर्व ठिकाणी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण पीठ घालूया. सुरुवातीला साईडने घालायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व आप्प्यांचं पीठ घालून घेते. इथे आपल्या आप्प्यांचं सर्व पीठ घातलं गेलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून 6 ते 7 मिनिटांपर्यंत गॅस कमी ठेवून हे शिजून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं आपले आप्पे खूप छान टम्म फुगलेले आहेत. आता आपण हे दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया.
कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने सर्व आप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडने उलटल्यावर थोडं थोडं तेल घालूया. इथे आपले आप्पे शिजून झालेले आहेत, दोघी साईडने तुम्ही बघू शकता. आता आपण हे आप्पे काढून घेऊया. इथे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान सोनेरी रंग आलेला आहे. तुम्हाला एक आप्पा तुम्ही बघू शकता इथे आपल्या आप्प्यांना आतून सुद्धा खूप छान अशी जाळी तयार झालेली आहे. आप्पे नेहमी कमी गॅसवरच शिजवायचे आहेत. हाय फ्लेमवर शिजवले तर ते आतून कच्चे राहतात. तर मग आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.